नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर दत्तगुरूंचे जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय तुम्हीच ना हे पद सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे पद तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादीप यती पवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंत घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुण भिक्षा करवीरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्र स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौनधारी येले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदुनी जननी सुखवली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थगमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रदिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठ देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी सजीव करुणी तुम्हीच ना.
वाडी नरसिंह औदुंबरेही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानिरत तुम्हीच ना. भिक्षग्रामी करुणी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनामा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ तवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्त्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळमुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्ष वांझेसी दिदले कन्यापुत्र ही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवुनी धर्मकथी यला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवुनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळी वनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीननाथ गुरु तुम्हीच ना. Jagat Vandya Avdhut Digambar दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. Shree Gurudev Datta. धन्यवाद.